नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता दीपक मात्र नंदिनीला आपल्या रिक्षात बसवतो आणि मनाशी विचार करतो की आता मात्र मी तुला इथून घेऊन जाईल आणि तू माझी नाही झाली तर कोणाचीच नाही. दुसरीकडे मात्र आता पार्थ तिथून निघून गेल्यावर अनिशा काव्याशी बोलायला येते, तेव्हा मात्र ती सांगते, तुला असं नाही वाटत का की पार्थ तुझ्यासाठीच आहे, कारण जीवा तर चांगला आहेच, पण असं समज ना तो तुझ्या नशिबात नव्हता. तू सांगितलं होतंस ना मला, पत्रिकेमध्ये सुद्धा तुमच्या दोघांचं नाव छापलं. आणि तेव्हा मात्र आता घडलेल्या सगळ्या गोष्टी काव्याला पुन्हा एकदा आठवतात की देवाने बऱ्याच वेळ संकेत दिले होते की आम्ही दोघंच एकमेकांसाठी आहे. तेव्हा अनिशा तिला तोच विचार करायला लावते, परंतु आता लगेचच मात्र काव्या म्हणते की मला नाही असं वाटत. तर तेव्हा अनिशा म्हणू लागते, पण जर तू मूव्ह ऑन झाली पार्थसोबत तर कदाचित जीवासुद्धा तुझ्याशी नीट बोलायला लागेल. तर लगेचच आता इकडे काव्या म्हणू लागते, पण जर जीवाच मूव्ह ऑन झाला नसेल तर? आणि हा प्रश्न विचारल्यावर अनिशा शांत होते. दुसरीकडे मात्र आता दीपक नंदिनीला घेऊन जाणारच असतो, तितक्यात मात्र जीवा तिथे येतो आणि तो त्यांची रिक्षा थांबवतो. तेवढ्यात आता दीपककडे काही पर्याय उरत नाही आणि जीवा मात्र आता नंदिनीला पुन्हा आपल्यासोबत येण्यासाठी आग्रह करत असतो, पण नंदिनी यायला तयार नसते, कारण जीवा म्हणत असतो की आईने कटकट केली म्हणून मी तुला सोडवायला आलो आहे, त्यामुळे ती यायला तयार नसते. परंतु आता इकडे जीवा खूप तिला हट्ट करतो, काही झालं तरी मी इथून हलणार नाही तुला नेऊन सोडल्याशिवाय. तेव्हा आता दीपक म्हणतो, दादा जाऊ द्या ना, त्या नको म्हणताय तर मी सोडतो, असंही माझी सकाळपासून बोहनी पण झालेली नाही. तर तेव्हा मात्र आता लगेचच जीवा म्हणतो, काय काका मुलगी म्हटली चला तर तुम्ही लगेच जाणार का? नाही नाही, तुम्ही नाही घेऊन जायचं त्यांना. आणि तेव्हा मात्र आता नंदिनी त्यांना 100 रुपये देते दीपकला आणि म्हणू लागते, काका तुम्हाला बोहनी नाही झाली ना तर हे घ्या. आणि असं म्हणून आता ती जीवाच्या बाईकवर बसून निघून जाते. त्यानंतर मात्र इकडे दीपक खूपच राग अनावर होतो दीपकचा आणि तो खूपच चिडतो, कोण आहे हा जीवा काही कळत नाही, धीर आहे की नवरा, अगदी तिच्यावर स्वतःचा हक्क असल्यासारखा दाखवतो. जाऊ दे, पण माझी नाही झाली तर मी कोणाचीच होऊ देणार नाही. दुसरीकडे मात्र आनंद निवासला आता जीवा तिला सोडतो, तेवढ्यात मात्र तो तिला म्हणतो की तुला काय उशीर होत नसतो का गं, फुकटचा आपला टॉक टाइम चालूच असतो, तुझी बडबड बडबड, शांत राहण्यासाठी काय घेणार? तेव्हा ती म्हणते की मला पुन्हा एकदा घ्यायला ये. तेव्हा तो म्हणतो, हो मला काही काम नाही ना दुसरं, तुला पिकअप ड्रॉप पिकअप ड्रॉप करत बसायचं. तर तेव्हा तो म्हणतो, जा मग आता, तुला विचारत नाही का आनंद निवासमध्ये उशीर झाला तर? तर ती म्हणते, नाही विचारत, घर आहे. हे ऐकून मात्र आता जीवा प्रचंड घाबरतो, काय चाललं आहे माझं आणि काव्याचं असं विचारल्यावर मात्र आता पार्थ त्याच्याकडे रागाने बघत असतो, परंतु जीवाला मात्र वेगळाच संशय येत असतो की पार्थ आणि जीवाच्या नात्याबद्दल काव्या आणि जीवाच्या नात्याबद्दल पार्थला कळलेलं आहे, म्हणून आता त्याला टेन्शन आलेलं असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.